रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं आमच्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही अजून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण इथे मिळणार आहे तुम्हाला दर महिन्याचे राशी भविष्य अगदी अचूक, सखोल आणि सहज भाषेमध्ये. कृपया आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपल्या जीवनामध्ये काय घडणार आहे याचं मार्गदर्शन इथे तुम्हाला दर महिन्याला मिळणार आहे. तर चला पाहूया मीन राशींच्या जातकासाठी ऑगस्ट 2025 हा महिना कसा असणार आहे किंवा काय काय घेऊन येतोय. या महिन्यात तुमच्या आयुष्यात काय बदल होणार आहे, कोणते क्षण तुम्हाला आनंद देणार आहेत आणि कोणती तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे किंवा कोणती सावधगिरी घेणे गरजेचे आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला काही खूप महत्त्वाच्या गोष्टींचा उलगडा पण होऊ शकतो. तर हा महिना तुमच्यासाठी सर्वार्थाने फलदायीच ठरणार आहे. कामाच्या गडबडीमध्ये तुम्ही पूर्णपणे व्यस्त असाल. काही जणांना कामानिमित्त दूरगामी प्रवास पण करावा लागू शकतो आणि त्यामुळे कुटुंबासाठी वेळ मिळणार नाही आणि त्यामुळे घरच्यांनाही थोडासा राग सहन करावा लागू शकतो घरच्यांचा. तरीही अचानकपणे आप्तेष्ट घरी येऊन आनंदाची सरिता तुमच्या घरी वाहणार आहे. भावंड, नातेवाईक भेटतील आणि एखाद्या आनंदी कार्यक्रमाला पण जाण्याची शक्यता दाट दिसत आहे. आता भावनिक आणि आध्यात्मिक उंचावणारा हा महिना असणार आहे. कसा तर पहा, या महिन्यामध्ये तुमची अंतप्रेरणा म्हणजेच इंट्युशन अत्यंत तीव्र असणार आहे. स्वतःच्या निर्णयावर तुम्हाला विश्वास ठेवण्याची गरज आहे. तुम्ही जे विचार करत आहात ते सहज प्रत्यक्षामध्ये आणू शकता. ही वेळ आहे आत्मपरीक्षणाची, आत्मविश्वास निर्माण करण्याची. एखादी महत्त्वाची गोष्ट तुमच्या मनामध्ये जर असेल तर ती पूर्ण होण्याची शक्यता 100% इथे दिसत आहेत किंवा तसे योग आलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. या महिन्यामध्ये तुमची मनस्थिती कशी असणार आहे आणि आत्मिक उन्नती कशा प्रकारे होणार आहे ते आपण पाहूयात. या महिन्यामध्ये तुम्ही मानसिकदृष्ट्या खूपच परिपक्व होणार आहात. काही गोष्टी आयुष्यामध्ये तुम्हाला उशिरा समजतात, पण त्या समजल्यावर माणूस खऱ्या अर्थाने स्वतः आत डोकावतो. तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव होईल आणि तुम्ही त्या चुका पुन्हा टाळण्याचा निश्चय करणार आहात. या महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही घडणार आहे. एक नवीन सकारात्मक मानसिकता तयार होईल, जिथे तुम्ही नकारात्मक लोकांपासून स्वतःला दूर ठेवून शांततेचा मार्ग निवडाल. पहा, हे सर्व काही तुमच्यासोबत होणार आहे. आता या महिन्यामध्ये तुमचं घरगुती वातावरण कसं असणार आहे, भावनिक नातेसंबंध कसे असणार आहेत ते आपण थोडंसं आता पाहूयात. ज्यांना घरामध्ये सतत तणाव जाणवतो आहे त्यांच्यासाठी हा महिना उबदार आणि जोडणारा ठरणार आहे. अचानकपणे घरामध्ये भावंड, मावशी, काका, आत्या असे नातेवाईक येऊन येऊन गेले तर आश्चर्य वाटू देत, पण ते नवीन ऊर्जेची भेट घेऊन येणार आहेत. जुन्या गैरसमज मिटतील. काही दिवसांपासून तुम्ही त्यांच्याशी बोलत नव्हतात किंवा एखाद्या गोष्टीवरून राग मनामध्ये होते तर तेही जुने मनातले राग वितळतील. आपण मनात साठवून ठेवलेले अनेक प्रश्न या महिन्यामध्ये सहज सुटताना दिसतील आणि तुम्ही पुन्हा पहिल्यासारखं एकत्र राहणार आहात, एकत्र विचार शेअर करणार आहात. आनंदाने पुन्हा तुमचं नातं अधिक जास्त प्रमाणामध्ये फुलणार आहे. आत्मविश्वास आणि निर्णय क्षमतेचा प्रभाव तुमच्यावर या महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असणार आहे. ज्या निर्णयांबद्दल तुम्ही मागील महिन्यामध्ये साशंक होता त्यामध्ये आता स्पष्टता आणि दृढता दिसून येईल, कारण ग्रहस्थिती तुमच्या बाजूने आहे. विशेषतः गुरु आणि चंद्राची अनुकूल स्थिती ही तुमच्या योग्य निर्णय घेण्याचा तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. ऑफिसमध्ये तुम्हाला नेतृत्वाची संधी मिळू शकते. तुमच्या निर्णयच कुणाचं भविष्य बदलू शकतो आणि त्यामुळे निर्णय घ्या, पण अनुभव आणि शहाणपण वापरूनच कोणतेही निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. आता आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी संयम आणि संधी या दोन्ही प्रकारे अनुकूलच असणार आहे. या दोन्हीची सांगड घालूनच तुमचं आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना असणार आहे. आर्थिक स्थैर्य म्हणा, आर्थिक संधी तुम्हाला मिळणार आहेत. या महिन्यामध्ये आर्थिक बाजू मजबूत राहील, कारण अचानक धनलाभ होण्याचे योग खूपच प्रबळ दिसत आहेत. गुंतवणुकीसाठी काळ उत्तम जरी असला तरी खर्चावर नियंत्रण ठेवणं अत्यावश्यक ठरणार आहे. काही खर्च धार्मिक किंवा कौटुंबिक कार्यासाठी होणार, जे तुम्हाला मानसिक समाधान देतील. बचतीकडे लक्ष द्या, कारण ही सवय भविष्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. या महिन्यामध्ये आर्थिक बाजू थोडी संमिश्र राहणार आहे. काही ठिकाणी अचानक पैसे खर्च होऊ शकतात, तर काही ठिकाणी धनलाभ पण होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही गुंतवणूक करणार असाल तर ती नीट विचार करून करा. जुन्या काही गोष्टींचा फायदा होईल आणि नवीन स्रोत देखील तुम्हाला सापडू शकतात. प्रेम आणि नातेसंबंधांसाठी हा महिना एकमेकांना समजून घेणं खूपच गरजेचं पडणार आहे असा जाणार आहे. नातं फुलू शकतं. नातेसंबंध संमिश्र परिणाम देणारे असणार आहेत या महिन्यामध्ये. वैवाहिक जीवनामध्ये एखाद्या गोष्टीवरून थोडासा वाद पण होण्याची शक्यता दिसत आहे, पण संवादाच्या माध्यमातून सर्व काही ठीक होईल. प्रेमसंबंधांमध्ये असणाऱ्यांसाठी हा महिना खूपच अनुकूल आहे. एकमेकांशी वेळ घालवाल, एकमेकांना समजून घ्या. विवाह इच्छुक लोकांसाठीही हा महिना सकारात्मकच संकेत घेऊन आलेला आहे. अडथळे जरी असले तरी नक्कीच त्याचा परिणाम तुम्हाला यशस्वीच परिणाम मिळणार आहेत. प्रेमसंबंधांमध्ये थोडीशी चढउतारांची स्थिती पण असू शकते. तुमच्या जोडीदाराशी तुम्ही संवाद साधा, त्यांचे विचार समजून घ्या. जर तुम्ही सिंगल असाल तर नवीन ओळखी होऊ शकतात, पण कुणावरही लगेचच विश्वास ठेवू नका. वेळ घेऊन नातं फुलवण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक नातेसंबंधांमध्येही भावनिक घटक महत्त्वाचा ठरेल. आता करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना तुमच्या कल्पकतेला वाव मिळणारा असा आहे. पहा, या महिन्यामध्ये कामाच्या ठिकाणी वाढलेला व्याप, नवीन जबाबदाऱ्या आणि नवीन प्रोजेक्ट्स तुमच्या वाट्याला येतील. व्यावसायिक वर्गाला तर खूपच कठीण परिश्रम करावे लागणार आहेत, पण त्याचे फळ ही तुम्हाला निश्चितच मिळणार आहे.
तुम्ही नवीन व्यवसाय सुरू कराल किंवा नवीन व्यवसाय सुरू करणार असाल तर वरिष्ठांचे मार्गदर्शन नक्की घ्या, जरूर घ्या, कारण त्याचा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये नक्कीच फायदा होणार आहे. जे कोणी नोकरी शोधत असतील तर त्यांना थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल, पण योग्य संधी लवकरच मिळणार आहे. या महिन्यामध्ये तुमची कामगिरी विशेषतः कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता यांच्या जोरावर उठून दिसणार आहे. नवनवीन कल्पना सुचतील आणि वरिष्ठांकडून तुमचं कौतुकही होणार आहे. नोकरीमध्ये बदलाची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नव्या संधी उपलब्ध होतील, परंतु कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला अवश्य घ्या. आता शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी खूपच मार्गदर्शक असा हा महिना असणार आहे. मीन राशीचे विद्यार्थी जर स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षण किंवा अभ्यासासाठी प्रयत्नशील असतील तर हा महिना तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. मनासारख्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल. अभ्यासामध्येही तुमचं लक्ष लागणार आहे. एकाग्रता वाढेल आणि एखाद्या विषयामध्ये विशेष प्रावीण्य दाखवण्याची संधी तुम्हाला या महिन्यामध्ये मिळेल, कारण याची दाट शक्यता दिसत आहे. हे सगळं होणार आहे, परंतु तुम्हाला स्वतःकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे. तुमचं मन इकडे तिकडे भटकू द्यायचं नाही आहे तुम्हाला. विशेष करून कृपया मोबाईलपासून थोडंसं लांब राहा आणि पुस्तकामध्ये गुंतण्याचा खरा आनंद अनुभवा. ज्या कोणा व्यक्तींना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा सल्ला आहे आणि तो म्हणजे कोणतेही पाऊल उचलण्याआधी अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. शेअर्स, क्रिप्टो, गुंतवणूक या गोष्टींकडे आकर्षित होण्याआधी स्वतःला एक प्रश्न जरूर विचारा आणि ते म्हणजे, मी यामध्ये पैसे गुंतवण्यास तयार आहे का, की मी एक फक्त इतरांसारखाच बघून चाललोय? उत्तर स्पष्ट असेल तरच पुढे जा. म्हणजे तुम्हाला कळलेलं आहे, तुम्ही जर याचा सखोल अभ्यास केला असेल किंवा तुम्हाला याची संपूर्ण माहिती असेल तरच तुम्ही पैसे गुंतवण्यासाठी प्रयत्न करा. नाही तर सगळेजण गुंतवतात, सगळेजण हे करत आहात म्हणून जर तुम्ही त्यांना फॉलो करून ह्या गोष्टी करणार असाल तर इथे विचार करण्याची खूप गरज आहे. इथं मोठ्यांचं मार्गदर्शन, परामर्श घेण्याची खूप गरज दिसत आहे. आता आरोग्य, मन आणि शरीर या दोन्ही गोष्टी तुम्हाला या महिन्यामध्ये सांभाळावे लागणार आहेत. सोबतच मानसिक शांतीची पण या महिन्यामध्ये खूप गरज पडणार आहे. महिलांसाठी मात्र हा महिना अतिशय फलदायी असणार आहे. वर्किंग वुमन्सला कामामध्ये वाढ जाणवेल. व्यवसाय करणाऱ्या महिलांना प्रसिद्धी आणि आर्थिक लाभ मिळणार आहे. ज्येष्ठ व्यक्तींनी पचनसंस्थेची काळजी घ्यावी. बाहेरचे अन्न शक्यतो खाणे टाळा. योग, ध्यान आणि नैसर्गिक जीवनशैली यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य तुमचं नक्की सुधारणार आहे. या महिन्यामध्ये मानसिक थकवा जाणवू शकतो, म्हणून ध्यान, योग किंवा शांततेमध्ये वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. आहारावर विशेष लक्ष द्या. पचनसंस्थेचे त्रास होण्याची शक्यता आहे. पाण्याचे सेवन वाढवा आणि शक्य असेल तितकेच नैसर्गिक वातावरणामध्ये वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. या महिन्यामध्ये मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यासोबत गेट टुगेदर, छोटासा समारंभ किंवा एखादी छोटीशी ट्रिप घडू शकेल. जुने मित्र भेटतील, जुनी आठवणीमध्ये रमून जाल, मनाला हर्ष होईल आणि सामाजिक नात्यांना बळ मिळेल.
इथे थोडीशी महत्त्वाची सूचना आहे, थोडंसं सावधगिरीने कोणतंही पाऊल उचलण्याची गरज आहे. ते कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे तर ते पाहूयात. स्थावर मालमत्तेसंबंधी वाद संभवतात, विशेष काळजी घ्या. पण कोर्टात जाण्याऐवजी संवादाने मार्ग काढण्याचा प्रयत्न करा, म्हणजे हे दोन्ही पार्टीलाही उपयुक्त ठरणार आहे. कोणालाही आर्थिक मदत करताना थोडंसं विचारपूर्वक करण्याचा प्रयत्न करा किंवा निर्णय घ्या, कारण फसवणुकीचा धोका इथे दिसत आहे. विरोधक तुमच्यावर कुरघोडी करू पाहतील, त्यामुळे तुम्ही सावध राहा. धार्मिक कार्य किंवा आध्यात्मिक कार्य करण्यामुळे तुम्हाला मनशांती मिळेल. या महिन्यात एखाद्या तीर्थस्थळी जाण्याचे योग निर्माण झालेले आहेत. तुमच्या मनात काही काळापासून असलेली एक इच्छा म्हणजेच जिथे गेलं की मनाला शांती मिळते तिकडे जाण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. या प्रवासातून तुमचं मन आणखी निर्मळ होईल आणि तुमची आध्यात्मिक उन्नती पण होईल. स्वतःवर विश्वास ठेवा. मित्रांनो, हा महिना काही क्षणात कठीण वाटेल, काही ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की सगळं बिघडलंय, पण त्याच क्षणी स्वतःला आठवा की मी हे पार करू शकतो किंवा मी हे पार करू शकते. तुमच्या राशीवर ग्रहांची अशी स्थिती आहे की संकट जरी आली तरी तुमचं नशीब शेवटी तुमचं साथ देईल. कामात यश, पण वेळेचं नियोजन आवश्यक आहे. आर्थिक लाभ आहेत, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. नवे नाते, विवाह योग आणि संबंध सुदृढ होण्याची शक्यता आहे. प्रवास, धार्मिक कार्य आणि आत्मिक समाधान मिळेल. महिलांसाठी विशेष काळ, नाव, पैसा आणि प्रतिष्ठा. विद्यार्थी वर्गासाठी संधी, स्पर्धांमध्ये यश, शत्रूंचा पराभव आणि अंतर्मुख होण्याचा काळ आहे. अंतप्रेरणेला चालना, निर्णय योग्य ठरणार. आर्थिक संधी, जुन्या गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. नात्यांमध्ये समजूत वाढेल. प्रेम आणि विश्वासाला महत्त्व द्याल. कामाच्या ठिकाणी ओळख, सर्जनशील कामगिरीमुळे कौतुक होईल. मनशांतीचा महिना, स्वतःवर प्रेम करण्याची गरज आहे. आता मीन राशीच्या जातकांनो, ऑगस्ट 2025 हा महिना तुमच्यासाठी संधी, प्रगती, आनंद आणि अनुभवांनी भरलेला असणार आहे. प्रत्येक प्रसंगातून शिकण्याची संधी घ्या आणि चुकी टाळा. तुमचं भवितव्य तुमच्या हातात आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची राशी भविष्य तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर राशी भविष्य आवडलं असेल तर लगेचच श्रावण महिना आहे, महादेवांचा महिना आहे, पावन महिना आहे, तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे आम्हाला हे खूप बळ मिळतं. काम, पैसा, नाती, आरोग्य आणि अध्यात्म या सगळ्यांचा सुंदर मेळ या महिन्यामध्ये पाहायला मिळेल. ज्योतिष हे केवळ भविष्य सांगत नाही, ते जीवनाची दिशा देखील दाखवतं. पुन्हा भेटूया पुढच्या राशी विश्लेषणात. तोपर्यंत मनात सकारात्मक, चेहऱ्यावर हसू आणि हृदयामध्ये श्रद्धा ठेवा. म्हणून भेटूया पुढच्या राशी भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रहा प्रेरित, सकारात्मक आणि सदैव तेजस्वी. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.